नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. आता सकाळची वेळ आहे आणि आता मी कामाला निघालो आहे. चला म्हणलं कामाला निघताना या ठिकाणी एक गोष्ट दिसली, ती गोष्ट तुम्हाला दाखवा म्हटलं. हे मित्रांनो, हे लाजळाचं झाड आहे. हे बघा, याला हात लावला का नाही हे असं मिटतंय. हे बघा, असं हात लावलं की मिटतंय ते. हे बघा, इथे मित्रांनो मी राहतोय खाली. हे आमचं घर. राणी, उरकलं का? चल उरक. असं सकाळ सकाळ उरकायचं काम चालू आहे मित्रांनो. आणि आता निघायचं आहे कामाधंद्याला. रोज म्हणजे काय होतं, माझं उरकल्यानंतर मी राणीला पण घेऊन जातो आणि तिला तिच्या कामाला सोडतो. तिथून पुढे मी माझ्या कामाला जातो. असा आमचा रोजचा दिनच्या दिनक्रम आहे मित्रांनो. आता बऱ्याच लोकांची कमेंट येत होत्या की तुम्ही family vlog दाखवा, त्यामुळं आजपासून आपण family vlog दाखवतो आहे. घरचं, माझ्या घरी काय होतं आहे, ॲक्टिव्हिटी काय होते, आम्ही काय करतो, हे सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि तुम्हीही हा व्हिडिओ कसा वाटतो आहे किंवा अशा स्वरूपाचे जे family vlog आहेत हेच दाखवू का वेगळं काहीतरी व्हिडिओ दाखवायला पाहिजे, कमेंटमध्ये कळवा. माझा विचार असा होता की कधीतरी एखादा फॅमिली व्हिडिओ, फॅमिली व्लॉगचा व्हिडिओ, नंतर कुठं जर गेलं एखाद्या शेतकऱ्यांना भेटलं तर तो व्हिडिओ, किंवा कुठं फिरायला गेलं तर बाहेर तर ते व्हिडिओ, अशा प्रकारचं व्लॉगिंग आपल्या चॅनलवर इथून पुढं आप दिसणार दिसणार आहे आणि आपण ते करणार आहेत. तर बघूया आजचा दिवसभर. आता फिरतोय आम्ही दिवसभर, तर आम्ही बाहेरच पडलो. बाहेरचं काय काय होतं काय नाही सर्व सर्व दाखवू. तर शेवट व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. चला सुरू करूया मित्रांनो आजचा प्रवास आपला दिवसभराचा.